खोपोली शहर निर्जंतुकीकरणासाठी सुधाकर घारे फाउंडेशनचा पुढाकार, दत्तात्रय मसुरकर यांच्या हस्ते उपक्रमाचा शुभारंभ. पावसाळ्यात डासांचे प्रमाण वाढून रोगराई पसरत असल्याने खोपोली शहर निर्जंतुकीकरणासाठी सुधाकर घारे फाउंडेशनने पुढाकार घेतला आहे. सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसुरकर यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. पावसाळ्यात पाणी साठल्यामुळे डासांचे प्रमाण वाढत असते. डासांच्या प्रादुर्भावामुळे साथीचे आजार पसरत असल्यामुळे शहर निर्जंतुकीकरणासाठी सुधाकर घारे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने अत्यंत स्तुत्य मोहीम हाती घेतली आहे. सोसायटी आणि परिसरात फवारणी करायची असेल तर नागरिकांनी सुधाकर घारे फाउंडेशनच्या सदस्यांकडे संपर्क साधावा, असे आवाहन माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसुरकर यांनी केले आहे.
तर आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. माननीय नामदार अजितदादा पवार यांचा आज वाढदिवस आहे. हे तर एक महत्त्वाची गोष्ट आहे, परंतु त्याचबरोबर खोपोलीमध्ये स्वच्छ सोसायटी अभियान हे जरी असलं तरी संपूर्ण शहराच्या सगळ्या वस्तीला स्वच्छ निर्जंतुकीकरण करण्याचं, म्हणजे औषध फवारणी मारण्याचं, वेगवेगळ्या प्रकारचं औषध फवारणी मारण्याचं काम सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेलं आहे. आणि सुधाकर भाऊ फाउंडेशनच्या वतीनं हे जे अभियान झालं आहे त्याची आज सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं की हे जे काय मशिनरी आणलेली आहे ती खरंच निश्चित चांगली आहे. त्याचा फायदा मात्र आता होईल, कारण एकंदर वातावरण गेल्या आता 15 दिवस इतकं खराब झालेलं आहे. या कोंदट वातावरणामुळे डासांची निर्मिती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्याला नायनाट करण्याचं काम हे आता ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या फवारणीमधनं आणि औषधं उपचारामधनं आपल्याला करायला मिळेल. तेव्हा ह्या सगळ्या याचा लाभ सर्वच शहराच्या भागांनी आणि सर्व सोसायट्यांनी घ्यावा अशी मी सुधाकर भाऊ फाउंडेशनच्या वतीने विनंती करतो.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष मनीष यादव, माजी नगरसेवक समीर मसुरकर, महादू जाधव, सचिन मसुरकर, कर्जत तालुका युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, युवक शहर अध्यक्ष अल्पेश थरपुडे, विशाल गायकवाड, निखिल पालांडे, सुनील पुरी, केतन बेलोसे, रवींद्र घारे, महिला जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, खोपोली अध्यक्षा वैशाली जाधव, सुरेखा खेडकर, शोभा काटे, माजी नगरसेविका केविना गायकवाड यांच्यासह अन्य कार्यकर्ते आणि सुधाकर घारे फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.